चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी परळ येथे संयुक्त मराठी मुंबई चळवळीची मासिक सभा अध्यक्ष विवेकानंद बेलूस यांच्या अध्यक्षतेखाली आणि अन्य पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये झाली आहे, ज्यामध्ये संघटनेनं तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी गिरणी कामगार आंदोलक रमाकांत बने यांनी शासनाविरुद्ध कठोर भूमिका मांडली आहे. त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये म्हटलं आहे की गृहनिर्माण मंत्री उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी गिरणी कामगारांना घरे देण्याचं आश्वासन दिलं होतं, ते पूर्ण होत असल्याचं दिसत नाही आहे. सरकार फक्त वेळकाढूपणा करत आहे. जर सरकारनं गिरणी कामगारांना घरे दिली नाही तर आम्ही मुंबईमध्ये जिथे जागा उपलब्ध असेल तिथे झोपड्या बांधणार, असा इशारा बने यांनी यावेळी दिलाय.
संयुक्त मराठी मुंबई चळवळीची एक मासिक सभा आयोजित करण्यात आली होती. म्हणजे दर रविवारी, महिन्याच्या पहिल्या रविवारी संयुक्त मराठी मुंबई चळवळीची मासिक सभा असते. गेली दोन महिने म्हणजे दहा जुलै दोन हजार पंचवीस ला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं होतं की लवकरच मुंबईतली घरांचा आढावा घेऊन, जमिनीचा आढावा घेऊन गिरणी कामगारांसाठी जी काही घराची उपलब्धता करता ती मुंबईत करून त्या वंचितांचा प्रश्न आहे त्यांना लवकरात लवकर संधी देऊ. आमच्या एकोणीसशे एक्क्याऐंशी मधल्या गिरणी कामगारांचा जो एक संप आहे त्या संपातील कामगारांना सामावून घ्या, किंवा संक्रमण शिबिरांचा असेल, जी संक्रमण शिबिरांना जी घरं दिलेली आहेत ती आम्हाला पुन्हा गिरणी कामगारांसाठी वितरण करा, अशा सर्व प्रश्नावर काही चर्चा झाली होती आणि त्या संदर्भात काही आश्वासनं देण्यात आली. परंतु आणि त्यानंतर जो सतरा नंबरचा एक जी आर म्हणजे कलम कलम होतो जी आर मधला, ते हटवण्यासंदर्भात एक आम्हाला आश्वासन देण्यात आलं, परंतु त्याचा सुधारित जी आर अजूनपर्यंत निघालेला नाही किंवा दिलेली आश्वासने लेखी स्वरूपात कोणत्याही पद्धतीने आमच्यापर्यंत ती पोहोचवण्यात आलेली नाही आणि त्यामुळे दोन महिने होऊन सुद्धा ह्या गिरणी कामगारांच्या प्रश्नावर सरकार खरोखर सकारात्मक आहे की फक्त आंदोलन थांबवण्यासाठी वेळ काढून काढण्यासाठी दहा जुलैला सरकारने आम्हाला ही आश्वासनं दिली, हा मात्र निश्चितपणाने आज प्रश्न उपस्थित आहे. आणि त्यामुळे चौदा संघटनांची बैठक आठ तारखेला झाली की पुढे आपण नेमकं करायचं काय, तर नक्कीच सरकारला आम्ही तेवीस तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. बावीस तारखेपर्यंत सरकारने जो निर्णय घेतला नाही तर नक्कीच चौदा संघटना एकत्रित पुढचा निर्णय घेतील. परंतु आज संयुक्त मराठी मुंबई चळवळी या संघटनेची एक भूमिका व निर्णय काय असणार, संघटनेची नेमकी पुढची धोरणं काय, या संदर्भात आज चर्चा झाली आणि कामगारांच्या ज्या भावना होत्या त्याच्यातून अशी काही धोरणं पुढे करण्यात आलेली आहेत किंवा मांडण्यात आलेली आहेत. जर सरकार सांगते की जिथे घरं जागा उपलब्ध असतील तिथे आम्ही गिरणी कामगारांसाठी घरं देऊ, तर आता आम्ही सरकारला या माध्यमातून सांगतो जर तुम्हाला ती जागा उपलब्ध होत नसेल किंवा तुम्हाला जर द्यायची नसेल तर निश्चितपणानं गिरणी कामगार आता जिथे जिथे जागा उपलब्ध असतील तिथे झोपडा बांधेल, हे धोरण आज मात्र आम्ही निश्चित केलेलं आहे एक संघटनेच्या माध्यमातून. मी वारंवार सांगतो की चौदा संघटनेचा आमची जी काय भूमिका आहे ती निश्चितपणाने आम्ही मांडू, परंतु आज आम्ही संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून ही भूमिका मांडली.
नमस्कार, मी मुंबई मराठी संयुक्त मराठीचा अध्यक्ष आहे. आम्ही कमी पडतो असं म्हणणार नाही. आम्ही गिरणी कामगार वारसदार म्हणून ज्या ज्या पद्धतीने सरकारशी पाठपुरावा करण्याचे प्रयत्न केलेले आहेत, ते आमच्या दृष्टीने यशस्वी जरी असले तरी सरकार आम्हाला कुठेतरी आज करतो उद्या करतो अशी बोळवण करत आहे. आम्ही आता एकत्रित चौदा संघटनांना आलेलो आहोत, तर जेणेकरून गिरणी कामगार वारसदार यांना न्याय मिळाल्याशिवाय आता आम्ही थंड बसणार नाही, म्हणण्यापेक्षा गप्प बसणार नाही. मुंबईमध्येच आणि केवळ मुंबईमध्येच.
हा विषय खूप गहन होत चाललेला आहे. आज एवढी वर्ष झाले गिरणी कामगार ज्येष्ठ आहेत, काही तरुण वारसदार आलेले आहेत, काही आलेले आहेत, पण तरी पण सरकार दाद देत नाही. पण आम्ही सरकारला एक आवाहन करतो, विनंती करतो की तुम्ही पण माणसं आहेत आणि आम्ही पण माणसं आहोत. तर माणसाने माणसाच्या कामासाठी येण्यासाठी कुठेतरी हा विषय कायमस्वरूपी संपवावा अशी आमची अपेक्षा आहे. दुसरं असं मॅडम की हा गिरणी कामगार बराचसा मिल बंद झाल्यानंतर आपल्या गावोगावी ग्रामीण भागामध्ये राहिला, तिथे आज देखील हे इलेक्ट्रिक यंत्रणा नसल्यामुळे काही लोकांना अर्ज भरणं कळलं नाही, म्हाडाला विनंती अर्ज करणं होतं, काय होतं ते कळलं नाही. अशा लोकांचे जे काही अर्ज आहेत ते अर्ज आपल्याला भरून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक मी संयुक्त मराठी मुंबई चळवळ उपाध्यक्ष आणि वंचित प्रमुख म्हणून आहे, तर त्या आणि मी त्यांना सरकारला पण आवाहन करेन, आमच्या चौदा संघटना आणि आम्ही त्यांना देखील आवाहन करतो की तुम्ही पण यामध्ये जातीने लक्ष घालून हा वंचितांचा प्रश्न हा सोडवावा अशी आपल्याला विनंती आहे. आणि लवकरात लवकर कुठेतरी याचं बजेटरीमध्ये रूपांतर करून एक फिक्स फंड ठेवून की जसा आपण लाडक्या बहिणीला ठेवलेला तसा गिरणी कामगारांना देखील एखादा फंड ठेवावा अशी आमची विनंती आहे. आमचा अंत पाहू नका हा, आणि हा प्रश्न लवकरात लवकर कायमस्वरूपी निकालात काढा अशी गिरणी कामगार आणि माझ्यातर्फे आपल्याला विनंती आहे. जातीने लक्ष द्यावं ही पुन्हा विनंती देऊन इथे थांबतो. जय हिंद, जय.
Priyanka Singh, star Maharashtra news, Parel.